मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर प्रभाग क्रमांक 10 मधील गुंठेवारी परिसरात आमदार सौ. सीमाताई हिरे यांची पाहणी. आमदार सौ. सीमाताई हिरे यांनी प्रभाग क्रमांक 10 अंतर्गत येणाऱ्या श्रमिकनगर गुंठेवारी भागात राहणाऱ्या नागरिकांशी चर्चा केली. यावेळी काश्मीर येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला.
बोलो जय श्री राम. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे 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 पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मातरम. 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 मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ते दिवस 2 ते 3 दिवसापूर्वीच आम्ही सर्वजण आपल्या या परिसरात आपल्या भेटीसाठी येऊन गेलो आणि इथे आल्यानंतर आमच्या कांडेकरताई होत्या, हेमंत भाऊ होते, त्यांनी मला वेळोवेळी सांगितलं की गुंठेवारीच्या प्लॉटच्या खूप काही तक्रारी आहेत, आपण तिथे जाऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ. आणि त्याकरता आम्ही 2 ते 3 दिवसापूर्वी इथे आलो आणि बऱ्याच भगिनी यातल्या असतील त्यावेळेला तिथे, त्या सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की
यावेळी माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सौ माधुरी बोलकर, सौ सविता गायकर, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, राजेश दराडे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, इंद्रभानप्पा सांगळे, श्रावण उर्फ शरद शिंदे, गुलाबराव माळी, गौरव बोडके, अंबादास आयरे, गणेश मौले आणि पदाधिकारी उपस्थित होते. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी शंकरराव रामजी नागरे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी हेमंत नागरे, सौ कांचन हेमंत नागरे, विवेक नागरे, श्रद्धा नागरे यांनी सौ सीमाताई हिरे यांचे स्वागत केले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.